दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, D J, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, शिरसोली road, Jalgaon.
Rahaupdatenews.
Solapur लोकसभेच्या काँग्रेस व महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणितीताई शिंदे यांना विजयी करण्याचे चाळीसगाव काँग्रेसच्या सौ अर्चना पोळ यांचे जाहीर आवाहन. सोलापूर दिनांक सत्तावीस एप्रिल रोजी मंगळवार पेठ येथे सोलापूर लोकसभा मतदारसंघातील काँग्रेस व महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणितीताई शिंदे यांच्या प्रचारार्थ राज्याचे माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या समवेत सौ अर्चनाताई पोळ, सरचिटणीस जळगाव जिल्हा काँग्रेस कमिटी यांनी सोलापूर येथील मतदारांना व संत वीरशैव ककय्या समाजास जाहीर आवाहन करीत सोलापूर शहराच्या विकासासाठी गोरगरिबांचे शिक्षण मोफत मिळवून देण्यासाठी जिल्हा परिषद शाळा तसेच महानगरपालिकेच्या बंद पडलेल्या शाळा पूर्ववत चालू करण्यासाठी, गोरगरिबांना रोजगार मिळवून देण्यासाठी तसेच गगनाला भिडलेली महागाई रोखण्यासाठी सुशीलकुमार शिंदे यांच्याशिवाय सोलापूर शहर व जिल्ह्याचा सर्वांगीण विकास प्रणिताताई प्रणितीताई सुशीलकुमार शिंदे याच करू शकतात. आपले सर्वांचे लाडके समाजभूषण माजी केंद्रीय गृहमंत्री व राज्याचे माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांचे अतुल्य योगदान आपण सर्व जाणतो आहोत. आपण सर्व समाज बांधवांनी यापूर्वी वेळोवेळी झालेल्या निवडणुकांमध्ये साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून साहेबांचे हात बळकट केले. अगदी त्याचप्रमाणे प्रणितीताईंना आपल्या परिवाराचा सदस्य समजून आदर, प्रेम, सहकार्य देऊन प्रचंड मतांनी विजयी करून आपण सर्वांनी सामाजिक राजकीय बांधिलकी अगदी तळमळीने जोपासली असून पुन्हा नव्या उमेदीने साहेबांप्रमाणे ताईंना देखील मंत्रिपदावर वर्णी लावण्यासाठी सर्व समाज बांधवांनी आपल्या नातेवाईकांसह इतर सर्व मित्र परिवारातील सर्व समाज बांधवांना या निवडणुकीत आपणच स्वतः उमेदवार आहोत असे समजून या तळमळीने ताईंच्या प्रचारात आपले बहुमूल्य योगदान द्यावे अशी आम्ही समस्त समाज बांधवांना नम्र विनंती करतो. तसेच हुकुमशाही गाडून लोकशाही व संविधान वाचवण्यासाठी साहेबांचे हात बळकट करण्यासाठी प्रणितीताईंनाच प्रचंड मतांनी विजयी करावे अशी विनंती केली. यावेळी चेतन नरोटे शहराध्यक्ष काँग्रेस, रमेश होटकर, विश्वनाथ चाकोते माजी आमदार, प्राध्यापक अशोक निंबर्गी, शिवलाल साबणे, रवींद्र पोळ, यशोधन होटकर, तेजस्विनी पोळ, सुजाता होटकर, अशोक होटकर आदी मान्यवर उपस्थित होते. मुराद पटेल, चाळीसगाव, जळगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.